लहान मुलांना मॅजिक बुक या आपण पाहतोय Vikas Nale YouTube channel आणि दाखवलं जातं या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती लहान मुलांसाठी जे आवश्यक बुक आहे, मॅजिक बुक किंवा त्याच्या असणारे नोटबुक आहे, मराठी सराव असतील वगैरे, तर या ठिकाणी आहेत. आपण पाहतोया, दाखवलं जातं या तुम्हाला आणि थेट माहिती त्यांच्यापासूनच घेऊया.
आणि त्यातच हे आहे टॉर्च पण.
कलर कडे पण चालतो ना.
मग मला किती बुक घेतल्याबद्दल मी कितीला देणार?
चार
4.
मराठी चार घेतले 300ला चार बुकचा सेट येतो.
तिला चार घे.
पण ते मला म्हटले की तू 5 घेतलेस तरी तुला देणार 300.
नाही देणार, हे गैरसमज काढून टाका.
का बरं?
ऑफर हीच आहे. ऑनलाईनचा रेट दाखवला मुद्दाम याच्यामुळं.
हे लिवायचं येते ना,
सिंगल लाईन ठीक
बघा
हे पण पुसता येतं का?
आहे.
याच्यामध्ये प्रॅक्टिस करता येते, चुकलं घाण केलं ओल्या कापडाने पुसता पण येते या पद्धतीनं.
बस अल्टिमेट रायटिंग, अनलिमिटेड रायटिंग.
ह्याच्यावर पण पुसता येते का?
रिपीट रिपीट सगळ्या बुकवर पुसता येतं, ड्रॉइंगपासून लाईनपर्यंत सर्वच, मराठी स्वरव्यंजन बाराखडी
असं सध्या तरी
किती बघ.
सगळं आहे.
ड्रॉइंग घेतलं,
हां, हे काय
नोटबुक ABCD वाला, हे त्याला पुसून
हे ABCD असं लिहायचं आणि पुसायचं याला फक्त.
नंतर हे मराठीचं घेतलं आणि हे नंबरचं book.
हे ABCD Number 1 ते 100पर्यंत नंबर,
नंबर किती
100पर्यंत येतं.
20पर्यंत स्पेलिंग आहेत मागच्या पानात.
स्पेल्स आहेत 1 to 100.
Yes ना, एवढं भयानक गरम होतं आहे ना, ऊन नसेल थोडा वेळा यायला पाहिजे होतं, पूर्ण वल्ले झालं ते सगळं माणसं.
पेनचं पण घे की एक.
पेन पेन 12 रुपयाची येते, विकत भेटते, फुकट काही नाही, आशीर्वाद पण भेटत नाही.
नाही असं हे नाही का? हो ना, विकतच की बाबा, पण आता ह्याच्या बरोबर ते म्हटले 2-3 घे.
घ्या ना मग, काय भेटते ना दुकाना पुस्तकाच्या, एवढं कशाला परेशान व्हायचं. केच पेन दिला आहे की हेच महिना 2 महिना चालतो.
बस होईल एक.
हे केच पेन मला जातो 7-8 दिवस.
ते दोघ दोन घे बाबा, दोघं जण आहेत, दोन पोर आहेत.
ऐका की मला अजून एकदा पेन, त्याचा पैसा ऍड करा.
हां, पैसे देते की.
मग तुम्ही 10 रुपये द्या 2 केच पेनचे. लक्झरचा केच पेन येतो 5 रुपयाचा एक येतो.
एक फ्री आहे ना? एक फ्री आहे.
फ्री काहीच नसतं हो, मी देतोय तुम्हाला,
ग बस आता दिलेला की, आता दिलेला.
आता एक दिला ना
एक दिला पण ते उगं मी माणुसकीनं देतोय, असं नाही.
हां, मग मग त्याला काय आता?
मग माणूस की एक दिलंच की आईवरचे 5 रुपये देतात.
हां हां हां, हे नोट दुसरी द्या आपल्याला.
आहेत ना.
हा दादा आलेच,
ओके, धन्यवाद.
आले ते. चला इथूनच रिटर्न होतं ना.
प्रत्येकावर कुठला येतोय अधिकारी?
काय झालं, काय शोधताय?
चला, 5 द्यायचे आहेत ना सुट्टे.
हो, याच्यामध्ये पाढे पाठ करायचे एक पाड्यांचं पुस्तक आहे. याच्यामध्ये रिपीट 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 पाढे पाठ करून घ्या मुलांचे. चुकलं घाण केलं तर आपण याला ओल्या कापडानं पुसून पण घेऊ शकतो. एकदा घेतलं हे 2-3 वर्ष चालतात. याच्यामध्ये 30पर्यंत पाढे आहेत. बेसिक गुणाकार दिलेला आहे इथे, इथं पण गुणाकार आहे, इथं प्रॅक्टिसचा जागा आहे, इथं पण प्रॅक्टिसचा जागा आहे. सगळ्या बुक्सवर लिहिता पण येतं, ओल्या कापडाने याला पुसता पण येतं. घरचा आपला केच पेन जेल पेन वापरायचा, repeat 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 practice करून घ्यायची. हे आहे पाड्याचं, हे आहे ड्रॉइंगचं. याच्यामध्ये ड्रॉइंग काढा, अदर कन्सेप्ट क्लिअर करा, ऑल इन वन काही पण करून घ्या. याच्यामध्ये मुलांची प्रॅक्टिस काम झालं, याला पण आपण प्रॅक्टिस करून काम झालं तर पुसून पण घेता येतं याला ह्या पद्धतीनं. ओके, याच्यामध्ये हे ड्रॉइंगचा प्रकार एक आहे. याच्यामध्ये हे ABCDचं बुक्स आहे लहान मुलांसाठी, 2 वर्षाच्या वरच्या मुलांना हे कामाला येतं. ह्याच्यामध्ये repeat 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 practice करून घ्यायची. हे पण सेम तसंच आहे, हे पण वॉशेबल आहे. ओल्या कापडाने याला पण पुसून घेता येतं. हे नंबरचं बुक आहे, 1 ते 100पर्यंत याच्यामध्ये नंबर आहेत. लाईनची प्रॅक्टिस करून घ्या, 100पर्यंत नंबर, 20पर्यंत स्पेलिंग आहे त्याच्यामध्ये शेवटच्या पेजवर. हे पण बुक वॉशेबल आहे. ओके, याच्यामध्ये वर्णमाला आहे, स्वर व्यंजन 12 खडी 14 खडीचं पुस्तक आहे. याच्यामध्ये मुलांचे अक्षर वगैरे स्वच्छ होतात, प्लस हे अवघड अक्षर असतं, याच्यामुळं मुलांना प्रॅक्टिस करून हे पण वॉशेबल असल्यामुळे आपण पुसता येतं. एकदा घेतलं पुस्तक आपलं 2-3 वर्ष कसं पण वापरता येतं याला. रिपीट रिपीट प्रॅक्टिस करायची, अक्षर स्वच्छ करायचं, काम झालं, ओल्या कापडाने याला पुसून पण घेतात या पद्धतीने. हे असे 4 प्रकार झाले. हे लाईनचं single line, double line, 4 line, 3 लाईनच्या बुक येतात मार्केटमध्ये, पण त्या बुक आपण एकदा घेतल्या तर त्या 2 दिवसामध्ये मुलं संपून टाकतात. ही वापरा. याच्यामध्ये लाईन्स आहेत वेगवेगळ्या, single line, double line, 3 line, 4 line आणि स्क्वेअर, अशी ही एक बुक आहे लाईन्सची. ओके, हे बघा,
हे पण रायटिंग अशी खोडता येते ना,
सगळे सगळे बुक्स लिहिता येतात आणि ओल्या कापडानं पुसून घेता येतात. ओके, याच्यामध्ये शब्दार्थ, इंग्लिशचे अक्षर, प्रॅक्टिस वगैरे करून घ्या मुलांची. रिपीट रिपीट काम झालं, ओल्या कापडाने याला पण आपण पुसून घेऊ शकतो. स्केच पेन, जेल पेन फक्त वापरायचा घरचा, ओल्या कापडाने याला पुसून पण घेता येते या पद्धतीने. ओके, हे
म्हणजे ह्याला दुसरा कुठला पेन वापरायची काय गरज?
हां, कुठला पेन वापरायची गरज नाही, दुसरा स्पेसिफिक पेन नाही आहे त्याचा. याचे आपले घरचेच स्केच पेन वगैरे जेल पेन चालतात. हे असे स्केच पेन येतात नॉर्मल पॅकेट, हे वापरायचे कोणचे पण कलर, हिरव्या कलर, काळा, पिवळा, कोणचा पण वापरा, हे आपण घरच्या वापरू शकता, काय अडचण नाही. ओके, याच्यामध्ये येस जे आपण जे स्केच पेन वापरतो कलर बुकला तेच स्केच पेन चालतो.
आपण जे वहीवरती वगैरे वापरतो
कलर खडू असतो ना, कलर खडू पण सगळ्या बुकवर चालतो. कलर खडू वापरला, हां, असा बॉल पेन फक्त वापरायचा नाही, जेल पेन वापरायचा, घरचा जेल पेन याच्यावर दिलेलं पण आहे तसं इंट्रॅक्शन आपण.
अशा प्रकारचे पेन चालतील नाही?
हे बघा, स्टिक पेन आहे, designer gel pen, graphic gel pen, sketch pen, याला ओल्या कापडानं पुसता येतं. कलर खडू वापरला तर याला रबरनं साफ करायचं. ओके, हे सगळं इथं दिलेलं पण आहे, फॉलो करायचं याला. आणि स्केच पेन आणि जेल पेन, पेन्सिल आणि बॉल पेन बिलकुल वापरायचा नाही. पेन्सिल वापरली तर ठीक आहे एखाद वेळेस, पण बॉल पेन बिलकुल चालत नाही. लिहिला तर पुसला जात नाही. पेन्सिल एखाद वेळेस रबरनं निघून जाते, पण बॉल पेन नाही चालत. ओके, हे मराठी वर्णमाला आहे. ओके, याच्यामध्ये हे लहान मुलांसाठी हे ड्रॉइंगचं बुक आहे आडवं. ओके, असं घेतलं तर हे आडवं पण आहे आणि हे एक प्लेन बुक आहे आपल्याकडं. बुक आपले मोठ्या मोठ्या साईडला पण आहेत, फ्लिपकार्ट, ॲमेझॉनला, आणि दुसऱ्या साईडला पण आहे, फेसबुक वगैरे लोक ॲड करून विकतात. ओके, हे बघा, हे असं एक बुक आहे. हे पण रिरायटेबल आणि वॉशेबल आहे सर्व.
तर हे कुठले बुक घेतलं तर काय प्राईज आहे याची?
हां, पुस्तक आहे 150 रुपये MRPचं हे.
हम्म,
ओके, ह्याच्यामध्ये 150 रुपये MRPचं बुक आहे. तुम्ही आपण इथं तुम्हाला ऑफर ठेवतो, बुक आपण सिंगल बुक देतो इथं 100 रुपयाला.
हम्म,
ओके, 100 रुपयाला एक बुक देतो आणि जर 4 घेतले तर 350 रुपयाला 4 बुकचा सेट येतो.
हम्म.
ओके, लिहायचं याच्यामध्ये आणि असं पुसता पण येतं याला सेम. ओके, 4 बुकचा सेट घेतला तर 350ला 4 बुकचा सेट येतो.
सगळे बुक कामाचे आहेत आणि सगळे वॉशेबल आहेत, बेसिक आहेत सर्व. मुलांची प्रॅक्टिस करण्यासाठी एकदम उपयुक्त आहेत मुलांना. हे असं आहे बघा. बोला.
नमस्ते. अतिशय सुंदररित्या आणि मोलाची माहिती दिली आणि हे सर्व तुम्हाला दाखवलं जातं या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. आणि ह्यातलं कुठलंही पुस्तक घेतलं तरी लहान मुलांच्या उपयोगाचं आहे आणि खाडाखोडीचं हे पुस्तक आहे. इथं 4 दोन्ही 8 बरोबर ना?
Yes yes, याच्यामध्ये प्रॅक्टिस करायची मुलांची, रिपीट रिपीट.
4 दोन्ही 8 म्हणायचे. हां, आणि त्यानं जरी
हां, प्रॅक्टिस करून आपण याला वॉश करू शकतो ओल्या कापडानं पुसता पण येतं, सिम्पल आहे. ओके, खूप उपयुक्त पुस्तक आहे. आता नॉर्मल पुस्तक बाजारामध्ये येतात, ह्याच किमतीमध्ये येतात, पण ते पुस्तकं आपल्याला वन टाईम यूज होतो. हे तुम्हाला आपलं लाँग टाईमसाठी वापरता येतात मुलांना. ओके, प्रॅक्टिस पण होते आणि हे खूप दिवस चालतात. व्यवस्थित जर वापरलं 3-3 4-4 वर्ष आरामात पुस्तक चालतं आहे. आणि नॉर्मल आपला घरचा केच पेनच वापरायचा, पुस्तकाची लाईफ वाढते.
तर या ठिकाणी आपण पाहू शकताय 4 दोन्ही 8 या काय. परत इथं असं तुम्ही इथं जरी हे लिहिलं किंवा हे लिहिलं काय, ते चुकीचं लिहिलेलं आहे मी, पण या ठिकाणी पुसायचं म्हटलं तरी ते पुसता येतं. या ओला कपडा करायचा आहे आणि फक्त अतिशय सुंदररित्या आणि चांगले. आणि जर कोणी व्हिडिओला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका.
ओके, धन्यवाद. पुस्तक बघा, माहिती घ्या आणि नंबर पण दिलेला आहे आपला बोर्डवर. नसेल तर आपण इथं पुस्तकावर लिहून देऊ नंबर, काय अडचण नाही. ते दिसत नसेल तर हे बघ, संपर्कासाठी नंबर आहे आपला 7875423902, 7875423902. संपर्क करा. लागत असेल तर घरपोच सुविधा उपलब्ध आहे. सर्व महाराष्ट्रामध्ये कुठं पण असू द्या, सगळ्यांना आपण डिलिव्हरी चार्ज देतो, <clears throat> Delivery करून देतो. मुलांसाठी सोपं आहे आणि घेऊन जा, चांगला आहे मुलांसाठी खूप. ओके, धन्यवाद. बघा, महत्त्वाचं काय, पुस्तकं चांगले आहेत आणि व्हिडिओमार्फत तुम्ही घेतले तर तुम्हाला काही डिस्काउंट पण देऊ आपण. आणि महाराष्ट्रामधून कुठून पण मागवा. आणि महत्त्वाचं, व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि चॅनलला मोठं करण्यास मदत करा. मराठमोळं चॅनल आहे आपलं, सगळ्यांच्या कामासाठी आणि सगळ्यांच्या वस्तू इथं घरपोच तुम्हाला दिल्या जातील. मला नाव सांगा पहिलं चॅनल. बघा, Vikas Nale यूट्यूबचं नाव आहे, त्यांना सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि ओके, धन्यवाद.